ठिकाणी भाग घेतो. खरं म्हणजे माझे आमचे मित्र पोपटराव पवार या ठिकाणी बसलेले आहेत. नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला त्या ठिकाणी ते लेक्चर देत आहेत. त्यांनी हिवरे बाजार इतकं सुंदर केलं, मी स्वतः जाऊन पाहून आलो. मला त्या गोष्टीची आवड आहे. आणि आता जो वीस मिनिटाची फिल्म दाखवली, त्या फिल्ममध्ये महिलांचं काम किती अद्वितीय आहे हे मी माझ्या आयुष्यात अनुभवलेलं आहे. अतिशय लहानपणी माझ्या शेतामध्ये त्या काळच्या महिला भगिनी, अतिशय अशिक्षित, पहिली शाळेत सुद्धा न गेलेल्या महिला, अतिशय व्यावहारिक आणि अतिशय हुशार, अगदी इंग्लिश घड्याळ जरी तुम्ही या ठिकाणी दाखवलं तर किती वाजून किती मिनिटं झाले हे शिक्षण न घेता त्या महिला सांगू शकतील. आणि पाच रुपये, दहा रुपये, दोन आणे, पाच आणे, तीन आणे असा व्यवहार त्या ठिकाणी करत आठवड्याचा बाजार त्या ठिकाणी महिला करायच्या. त्याही वेळी पुरुष फार काम करत नव्हते, आताही पुरुष फार काम करत नाही, पण महिलांना फार मोठा आधार पुरुषांचा आहे, त्यांना फार मोठं संरक्षण पुरुषांचं आहे. आणि कुटुंब रचना ही पूर्वीच्या काळात जी होती ती हळूहळू या ठिकाणी त्या त्याला दुरावा येत चालला आणि अशा पद्धतीनं हे एकटा माणूस स्पर्धा स्पर्धक निर्माण झालाय. आज या ठिकाणी एका गोष्टीचं मला महत्त्व जास्त जाणवलंय, ते म्हणजे गट शेती. आणि गटागटाने या ठिकाणी शेती करणं आणि संपूर्ण गटाने एक मताने एक विचाराने एकत्र येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अलीकडं कोणी कोणाचं राहिलं नाही, भाऊ भावाचं राहिलं नाही, अगदी वडील आणि मुलांचे नातं सुद्धा पाहिजे तसं राहिलेलं नाहीये. पण अशाही परिस्थितीमध्ये अशा प्रकारची संस्कार आणि संस्कृती शेतीच्या माध्यमातून निर्माण होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. पाणी फाउंडेशननं ते काम हाताशी घेतलेलं आहे. मला माहिती आहे की हळूहळू जर आपण या वेगाने पुढे गेलो तर या ठिकाणी निश्चितपणे लोग मिलते गए कारवा बनता गया, अशा प्रकारे एक मोठा कारवा या महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतो शेतकऱ्यांचा आणि एक मोठी क्रांती या शेती क्षेत्रामध्ये पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून निर्माण होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आपले सुरू आहेत. अतिशय उत्कृष्ट सादरीकरण सकाळपासून आपण या ठिकाणी केलं. मी आपलं मनापासून या ठिकाणी आभारी आहे. अनेक शेतीनिष्ठ शेत महिला आमच्या शेती निष्ठ यांना पुरस्कार प्राप्त झाले आहेत, काही पुरुष गटांना पण या ठिकाणी झाले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग यामध्ये स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहे. मी या ठिकाणी आश्वासित करतो की महाराष्ट्र राज्याच्या कृषी खात्याच्या वतीने त्यांना सर्वांना एक ड्रोन फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी देण्याची भूमिका ही कृषी खात्याच्या मार्फत या ठिकाणी राबवली जाईल. शंभर टक्के त्यांना ड्रोन दिले जातील, पण कंडिशन एक आहे, रासायनिक फवारणी करायची नाही, रासायनिक फवारणी करायची नाही. जास्तीत जास्त माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बसलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी परवाच मीटिंगमध्ये या ठिकाणी आम्हाला सूचना दिलेल्या आहे की नैसर्गिक शेतीकडे जास्त शेतकऱ्यांचा कल वळवा.
आणि भांडवली शेती निर्माण करण्यासाठी मी त्यांना विनंती केली, म्हणलं मुख्यमंत्री महोदय की राज्यामध्ये आपण अशा प्रकारच्या ज्या काही अनुदानाच्या योजना देतो त्या व्यतिरिक्त आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांना काही वेगळं करावं लागेल आणि इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी, भांडवली खर्च निर्माण करण्यासाठी वर्षाला पाच हजार कोटी रुपये जर आपण बजेटमध्ये या ठिकाणी तरतूद केली तर पाच वर्षाला पंचवीस हजार कोटी रुपयामध्ये आपण महाराष्ट्राच्या भागाभागामध्ये या ठिकाणी कायापालट करू शकतो. आणि त्यांनी तत्वतः मान्यता दिली. मला त्या गोष्टीचा आनंद मनापासून आहे की देवेंद्र फडणवीसजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे टीम कॅप्टन आहेत, पण विचार इतके स्पष्ट आणि क्लिअर आहेत की त्यांना ह्या राज्यातला शेतकरी हा समृद्ध करायचा आहे, सशक्त करायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जे जे या ठिकाणी कृषी खात्याच्या वतीनं मागणी मांडतील त्या मागणीला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक पाठिंबा दिला आहे. त्यामुळे मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो, पुढच्या भविष्य काळामध्ये निश्चितपणे शेती परवडत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण किती दिवस चालणार आहे? कधी ना कधीतरी आपण प्रत्येक जो घास खातो त्या घासा पाठीमागे प्रत्येक शेतकऱ्यांचं या ठिकाणी घामाचा थेंबाचं या ठिकाणी अंश असतो. त्यांच्या कष्टातून, त्यांच्या मेहनतीतून आपलं जीवन चालतं. ही गोष्ट समाजातल्या कुठल्याही व्यक्तीने विसरता कामा नये. कारण शेवटी तो जो पिकवेल, तो जे उत्पादन करेल तेच तुमच्या पोटामध्ये जाणार आहे. आणि त्याने जर चांगलं उत्पादन निर्माण केलं, नैसर्गिक शेती केली, चांगली ऑर्गॅनिक शेती केली तर त्यातून तुमचं शरीर चांगलं असणार आहे, तुमचं आरोग्य चांगलं असणार आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारचं शेती आणि आरोग्य टिकवण्यासाठी चांगल्या प्रकारचं खाद्य निर्माण होणं आवश्यक आहे, त्याला बाजारपेठ निर्माण होणं आवश्यक आहे. आणि बाजारपेठ निर्माण करण्यासाठी आम्हाला सरकारला म्हणून या ठिकाणी अधिकाधिक प्रयत्न करावे लागतील. खरं म्हणजे मला मला मनापासून या ठिकाणी आभार मानायचे ते राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांचे. त्यांनी मला मंत्रिमंडळात समावेश केला आणि अर्थात देवेंद्रजी फडणवीस यांनी संमती दिली. अन्यथा मी इथं कृषी मंत्री म्हणून उपस्थित राहू शकलो नसतो, परंतु त्यांनी संमती दिली आणि कृषी खातं या ठिकाणी माझ्याकडे सोपवलं. मी पहिल्या दिवसापासून सगळ्यांना सांगितलं की या खात्यामध्ये मी गेले आयुष्यभर या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यामुळे शेती हा विषय मला चांगला माहिती आहे. त्या दृष्टिकोनातून जेवढी जेवढी जेवढा जेवढा बदल करता येईल, जेवढी जेवढी चांगली शेती करता येईल, तेवढी तेवढी चांगली शेती करण्याच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं राहील, कुठल्याही प्रकारचं माघार घेणार नाही. माझी फक्त शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की आपण एवढं चांगलं काम उभं करतात, अतिशय निष्ठेने काम उभं करतात, आपण संघर्षाला घाबरता कामा नये, संकटाचा सामना करताना मागे पुढे पाहता कामा नये. संकट आणि संघर्ष हे आयुष्यभर येतच असतात माणसाच्या जीवनामध्ये, त्यामुळे त्यातून आपलं सत्य आहे, आपलं काम जे आहे ते काम या ठिकाणी पुढे रेटलं पाहिजे. जगामध्ये आपण महाभारताचा संपूर्ण जर आपण या ठिकाणी अभ्यास केला तर त्यामध्ये फक्त या ठिकाणी आपल्याला कर्तृत्व एकाच गोष्टीला जास्त महत्त्व आहे. आपण आपलं कर्तृत्व पार पाडत राहिलो, प्रामाणिकपणे पार पाडत राहिलो, ते यश निश्चित आहे. मी सांगतो की जगामध्ये ज्यांनी ज्यांनी इतिहास निर्माण केला ती ध्येयवेडी माणसं होती. आपण ध्येयाने या ठिकाणी वेडे झालेलो आहोत आणि हे ध्येय घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे, जीवनामध्ये प्रगती करायची आहे. मला खात्री आणि विश्वास आहे ते ध्येय आपण घेऊन पुढे जाल आणि आपल्या या पावणे paanifoundationच्या या संपूर्ण टीमच्या वतीनं यांचं स्लोगन एक आहे, सत्यमेव जयते. सत्यमेव जयते हे स्लोगन आहे. याचा अर्थ सत्याची कास धरा, सत्याची कास धरल्यानंतर यश तुमच्यापासून दूर जाणार नाही. अशा प्रकारचं काम आपण भविष्य काळात उभं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्र पुढे गेल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र आता कदापिही थांबणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची घोडदौड अशीच पुढे चालू राहील याची खात्री मी आपल्याला देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा लोकांसाठी आम्ही काम करणार आहोत.
बरोबर.
म्हणजे काय आलं, अभ्यास करू, अभ्यासामध्ये जे निष्पन्न होईल.